तुमचा एवढा मोठा हिरा तिकडे गेला, तुम्हाला अति दुःख झालं.
नाही, मला बघा, मला आत्ताच कळलं काल परवा. मी माझं मनोहर शिंदेचं कधीही काही बोलणं झालं नाही. त्यांचे आमच्या अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध आहेत, राहतील. वडिलांच्या नंतर म्हणजे अगदी कुटुंब माझ्यापेक्षा जास्त प्रेम माझ्या वडिलांनी त्यांच्यावर केलं. माझ्या मनात त्याबद्दल खूप आदर आहे, खूप त्यांनी खूप मोठं व्हावं अशी माझी भावना आहे. आणि काय बाकी काय प्रश्न आहे, मला थोडंसं वेदना एवढ्या झाल्या की मला एक 2 मिनटं, मला सगळं माहिती होतं, पण स्वतःच्या तोंडाने एक जर मोठं सांगितलं असतं की मला नाईलाजानं मला करावं लागतं आहे, तुम्ही सांगितलं असतं, आशीर्वाद दिला असता, पण काय तुम्ही निर्णय घेतला तर घ्या. बोलले नाही, त्याच्या वेदना होतात, बाकी काही नाही.
मनोज शिंदे गेल्यानंतर तिथं काँग्रेस तिथं पडलं, 5 जागा विजयी झाला, पण काँग्रेस तिथं ताकद लावायला कमी पडलं.
ते आता मला माहीत नाही, ते बोलू नका.
जसं उदयदादा तुम्हाला सांगून गेले त्याला वेगळं होतं, हे न सांगता गेले म्हणजे.
नाही नाही, उद्या साहेब मला अगदी सांगून गेले, आम्ही चर्चा झाली, त्यांनी सांगितलं मला काय आहे ते कसं, त्यात काय विषय नव्हता, ते मला करावं लागेल असं म्हटले, ते अगदी टोटली होतं. ते थोडंसं काय होतं की आपले संबंध असल्यामुळं थोडंसं मला माहिती होतं की हो भेटणं अवघड आहे, ठीक आहे, तर माझ्या शुभेच्छा आहेत. आता नाईलाजानं पुढं उभं राहावं लागेल, कारण शेवटी विरोध पक्ष म्हटलं म्हणजे मग.